करणाऱ्या कार्यकर्त्यांच्याकडे, नेत्यांच्याकडे, पक्षांच्याकडे पैसा नाही. जो प्रस्थापित व्यवस्थेच्या पक्षांच्या तोडीच्या तोडीला निवडणुकीमध्ये तुम्हाला तो वापरता येत नाही. आर्थिकदृष्ट्या कोणताही समाज जोपर्यंत सक्षम होत नाही, राजकीय दृष्ट्या त्या समाजाचं प्राबल्य निर्माण होत नाही. त्या बाकीच्या सगळ्या सगळ्या वल्गना सगळ्या हवेतल्या आहेत, ते सोडून द्या विषय. प्रॅक्टिकली मी काम करतो आणि प्रॅक्टिकली जीवनात जगायला शिकलं पाहिजे, वास्तवतेच्या जीवनात जगायला शिकलं पाहिजे. जे डोळ्याला समोर दिसतंय ती बाटली तिला बाटलीच म्हटलं पाहिजे. त्याच्यामुळं वास्तवतेच्या जीवनात जगायला शिकल्यानंतर आपल्याला सगळं कळतं गणित. त्यामुळं आर्थिकदृष्ट्या महाराष्ट्रातला आंबेडकरी समाज जोपर्यंत सक्षम होणार नाही तोपर्यंत तुमचं राजकारण कधीही फुलणार नाही. त्यामुळं आर्थिकदृष्ट्या मॅक्झिमम शासनाच्या जेवढ्या पण योजना असतील, ज्या असतील त्या योजना. पूर्वी तर कसं होतं की डायरेक्ट एखादा लेटर द्यायचं, मग ते कागदपत्र मागवायला लागायचे, मग ते फार किचकट काम होतं. आता आपल्या समोर मोबाईल आहे, मोबाईलमध्ये पुरी संपूर्ण डिपार्टमेंट सगळे डिजिटल झालेले आहेत. त्या डिपार्टमेंटच्या मध्ये कोणत्या कोणत्या योजना त्याचा अभ्यास करा. अनेक योजना त्या व्हेंचर कॅपिटलच्या संदर्भात सांगितलं तुम्हाला. सगळ्यात महत्वाची आणि फ्लेक्झिबिलिटी, आणि आता आम्ही जवळजवळ साडेसातशे लोकांना दिली त्या योजनेच्या संदर्भात सांगतो. प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना फार महत्वाची योजना आहे ग्रामीण भागातल्या लोकांसाठी. ग्रामीण भागातल्या लोकांनी जरूर ह्या योजनेमध्ये लक्ष द्यायचं आहे. आपली जेवढी पण मुलं आहेत तिथे शिकणारे किंवा काय कार्यकर्ते असतील ते ग्रामीण भागातून सगळे आपण आलेलो आहोत. माझ्या आयुष्याची पंचवीस तीस वर्ष ग्रामीण भागात गेले, त्यामुळे ग्रामीण भागामध्ये इकॉनॉमिकली स्तोत्र काय लेवलचा असतो ते आम्हाला माहित आहे. आणि दलित समाजामध्ये किंवा आंबेडकरी समाजामध्ये इकॉनॉमिकली स्तोत्र नसल्यामुळं प्रचंड प्रमाणामध्ये अन्याय अत्याचार होतात. त्याची कारणं इकॉनॉमीमध्ये लढलेली आहेत. सगळी कारणं इकॉनॉमीमध्ये, अर्थशास्त्रामध्ये धरलेले आहेत. तुमच्यावरती होणारे अन्याय अत्याचार ही इकॉनॉमीमुळेच होतात. ज्याच्याकडे पैसा नसतो, जो गरीब असतो, त्याच्यावरतीच अन्याय अत्याचार होतात. विनोद निकाळजेवरती आता अन्याय अत्याचार करायच्या कोणाच्यामध्ये दम नाही. ज्याच्याकडे पैसा असतो त्याच्याकडे कोणच कधीच त्याच्याकडे वाटत जात नाही. मग आपली लोक पैसेवाले झाले पाहिजेत, आपल्या लोकांनी पैसे कमवले पाहिजेत. कसे कमवायचे पैसे? बाबासाहेबांच्या नंतर या समाजामध्ये एक मध्यम वर्ग निर्माण झाला, जो मध्यम वर्ग खऱ्यात पाहायला गेला तर सामाजिक, आर्थिक आणि राजकीय चळवळीचा कणा. शासनाच्या ज्या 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 जे विभाग आहेत किंवा ज्या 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 विभागाच्या मार्फत असे योजना राबवल्या जातात त्या त्या अधिकाऱ्यांना असं काम दिलं पाहिजे की त्यांनी प्रत्येक महिन्यातून एकदा तरी अशा शिबिराचं आयोजन केलं पाहिजे त्यांच्या डिपार्टमेंटकडून, आणि लोकांना जे उद्योजक घडू इच्छित आहेत अशा लोकांना त्याची त्या योजनांची माहिती दिली पाहिजे. अनेकदा आम्ही जेव्हा या उद्योगांच्या माध्यमातून लोकांपर्यंत संपर्क करायचा प्रयत्न करू तेव्हा आमच्या लक्षात आलं की अनेक उद्योगांची माहिती त्या डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांना सुद्धा नसते. ही फार मोठी शोकांतिका आहे. त्यामुळं शासनानं त्याच्यावर नुसते स्कीम्स काढून किंवा योजना जाहीर करून त्याचा उपयोग होत नाही. त्या योजना इम्प्लिमेंटेशन झाल्या पाहिजेत.
शेवटपर्यंतच्या घटकापर्यंत त्या योजना पोचल्या पाहिजे, त्या पोचतात की नाही त्याच्यावरती ही अंकुश ठेवला पाहिजे. तर त्यासाठी शासनानं असे काही सेंटर्स तयार करावे जेणेकरून की उद्योगाच्या संदर्भामध्ये सर्वसामान्य जनतेपर्यंत ही माहिती गेली पाहिजे आणि त्यातून काही बरेचसे उद्योजक तयार होतील, त्यांना त्याचा त्यातनं फायदा फायदा होऊ शकतो.
पुण्यामध्ये तुम्ही खाद्यपदार्थाच्या गाड्यांचं उदाहरण दिलं, त्याच गाड्या आपण मुंबईमध्ये चालू करण्याचा प्रयत्न करता, पण त्याच्या मागे बी एम सीवाले आपल्याला परमिशन देतील का किंवा बी एम सीवाले आपल्याला
तसा तसा आम्ही त्या गाड्या उभा करण्याच्या संदर्भामधल्या क्रायटेरिया एक अलग टाईपचा क्रायटेरिया तयार केलेला आहे. त्या म्युनिसिपल कॉर्पोरेशनच्या वतीने त्याला संमती दिली जाते आणि फूड क डिपार्टमेंट फसायचं लायसन पण त्या माध्यमातून त्याला दिलं जातं. लिगली सगळे लायसन्स वगैरे तयार करून ही त्याच्यानंतरच आम्ही त्या व्यक्तींना अलॉट करतो गाड्या.
उद्योग सुरू करण्यापूर्वी अ, उद्योजकांना, म्हणजे जे नवीन पिढी आहे त्यांना कागदपत्राचा अभाव अ, अ, प्र- म्हणजे मिळतो होतो आणि त्यांच्याकडे त्यांना नक्की काय माहीत नसतं की कागदपत्र कसे सबमिट करायचे, कोणकोणते करायचे, याबद्दल काय मार्गदर्शन करतात?
लायसन्स
सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की उद्योग कसा निर्माण करायचा किंवा उद्योग एखाद्या योजना कुठून कशी घेऊन यायचं त्या संदर्भात फार अज्ञान आहे आपल्या लोकांच्यामध्ये, म्हणजे सर्वसामान्य जनतेमध्ये. तर कागदपत्राच्या संदर्भामध्ये मी आता इथं जाहीर केले की आम्ही आमच्या पद्धतीनं आमच्यापर्यंत पोहोचणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्याला झिरोपासून म्हणजे कोणते कागदपत्र जमा करायचे, त्याचे डी पी एस कसे बनवायचे, प्रोजेक्ट रिपोर्ट कसे सबमिशन करायचे, हे सगळं प्रशिक्षण आम्ही प्रशिक्षण इथं आमच्या टीमच्या वतीने दिलं जातं आणि त्याच्यातून एकदम परफेक्ट त्यांना मार्गदर्शन मिळतं, जेणेकरून की हे मार्गदर्शन घेण्यासाठी अनेक मतलब लाखो रुपये काही लोक उकळतात, पण आम्ही हे कम्प्लिटली समाजकार्य म्हणून सामाजिक लेवलवरती झिरो पैशामध्ये काम करत असतो आणि असे उद्योग.
मध्ये होत आहे, त्याबद्दल काय सांगाल?
मुळात हा उद्योजक मेळावा एक हॉस्टेलच्या मुलांनी म्हणजे जवळजवळ संत एकनाथ जे वसतिगृह आहे चेंबूरमध्ये, त्या सर्व मुलांनी हा कार्यक्रम आयोजित केला होता. मुळात सगळे हे जे काय विद्यार्थी आहेत ते ग्रामीण भागातूनच आलेले आहेत आणि अनेक मुलं आर्थिक दृष्टिकोनातून म्हणजे आर्थिकदृष्ट्या मागासलेले असणारे अनेक विभागातून आलेली अशी मुलं, वेगवेगळ्या जातीची ही मुलं आहेत. तर यांनी एक ठरवलं की बाबा उद्योजक मेळाव्याच्या माध्यमातून केंद्र शासनाच्या, राज्य शासनाच्या अशा काही योजना आहेत, त्या योजनांच्या माध्यमातून आम्ही आमचा आर्थिक स्तर उंचवण्यासाठी प्रयत्न करू. त्यासाठी त्याचं नॉलेज घेणं गरजेचं आहे म्हणून मला त्यांनी निमंत्रित केलं होतं. फार मोठ्या संख्येनं विद्यार्थी वर्ग, काही कार्यकर्ता वर्ग या ठिकाणी उपस्थित होता आणि केंद्र शासनाच्या आणि राज्य शासनाच्या अनेक योजना ज्या फ्लेक्झिबल आहेत, ज्या माध्यमातून आर्थिक स्तर मोठ्या प्रमाणात त्यांचा उंचवता येऊ शकतो, अनेक उद्योगांच्या माध्यमातून जे इकॉनॉमिकली सुधरू शकतात स्वतःची, अशा अनेक योजनांचे मी या ठिकाणी विश्लेषण केलेलं आहे, त्या मुलांना माहिती दिलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये सर्व्हिसेसच्या मागे लागण्यापेक्षा अनेकदा एज्युकेशन झाल्यानंतर सर्व्हिसेसच्या मागे धावत धावत आयुष्याची दहा ते पंधरा वर्ष निघून जातात आणि नंतर प्रचंड फ्रस्ट्रेशन आणि सस्यहोलपट असे विद्यार्थ्यांचे होत राहते, व्यक्तींचे होत राहते. तर बेटर हे आहे की तर शासनाच्या योजनांच्या माध्यमातून आपले स्वतःचे उद्योग निर्माण करा आणि उद्योजकतेच्या माध्यमातून आपला आर्थिक स्तर उंचवण्यासाठी प्रयत्न करा.
सामाजिक न्याय विभागाकडून असे कोणकोणते उद्योग आहेत की आपल्या अ, जे नवीन पिढी आहे त्यांना ते योग्य ते रीते हाताळू शकतात आणि काय काय अनुदान कोणत्या कोणत्या उद्योगातून मिळतं?
मुळात इथे एक सामाजिक न्याय विभागाकडून राज्य शासनाचे जे उद्योग आहेत ते इंडस्ट्रियल प्रोडक्टमध्ये आहेत, तर बरेचसे उत्पादन तुम्ही करू शकता. त्यामध्ये स्टील उत्पादन आहे, त्याच्यामध्ये त्याच्यानंतर टेक्स्टाईलमध्ये आहे. अशा अनेक उद्योग तुम्ही सामाजिक न्यायाच्याकडून पाच कोटी, सात कोटी आणि दहा कोटीपर्यंतचे राज्य शासनाचे उद्योग आहेत ते करू शकतात. सामाजिक संस्थांना सामाजिक न्यायाच्या अंडरमध्ये तयार करून. त्याचबरोबर केंद्र शासनामधला सामाजिक न्याय विभाग जो आहे त्याच्यामध्ये एक व्हेंचर कॅपिटल नावाचा फंड आहे, जो की प्रायव्हेट लिमिटेड कंपनी स्थापन करून त्या माध्यमातून आपल्याला बिझनेस डेव्हलपमेंट करता येतो किंवा मोठा बिझनेस करता येतो. त्यासाठी वीस लाख रुपयेपासून कमीत कमी ते पंधरा कोटीपर्यंत केंद्र शासनाच्या माध्यमातून व्हेंचर कॅपिटलच्या माध्यमातून तुमच्या बिझनेसला डेव्हलपमेंट करण्यासाठी फंड दिला जातो आणि तो जवळजवळ चार टक्के दरानं फार फ्लेक्झिबल व्याजदर असल्यामुळं फार ती योजना जी आहे ती फार चांगली योजना आहे आणि लोकांच्यापर्यंत त्याचा नक्कीच त्याचा फायदा होतो. तर ह्या योजनेच्या संदर्भात मी माहिती दिलेली आहे लोकांना. तर सामाजिक न्याय विभागाच्या तर्फे ही योजना फार चांगल्या प्रकारे इम्प्लिमेंटेशन झाली पाहिजे.
आपण आत्तापर्यंत उद्योजकता मे मेळावे घेतले, या मेळाव्यातून किती लाभार्थी झालेले आहेत आणि कोणाकोणाला याचा फायदा मिळाला आहे? आत्तापर्यंत किती उद्योजक निर्माण झालेले आहेत?
जवळजवळ गेली तीन वर्षापासून आम्ही उद्योजकता विकास हाच आमचा ध्यास अशी एक टायटल देऊन आम्ही हा पॅटर्न चालू केला. संपूर्ण कोणत्याही जाती धर्मातल्या व्यक्ती आर्थिकदृष्ट्या मागासलेला असेल तर त्यांना हा या उद्योग योजनांच्या माध्यमातून उद्योग मिळवून दिले. त्याच्यामध्ये प्रधान मत्स्य संपदा योजना आहे, प्रामुख्यानं व्हेंचर कॅपिटल आहे, एम एस एम ई आहेत, त्याच्यानंतर N S F D C आहेत, अशा अनेक योजना राज्य शासनाच्या पण काही योजना सामाजिक न्यायाच्या आहेत. अशा माध्यमातून तकरीबन जवळजवळ सा तीन वर्षाच्या कालखंडामध्ये साडेआठशे उद्योजक आम्ही सक्सेसफुल करू शकलो आणि महाराष्ट्रभर अनेक जिल्ह्यामध्ये चांगल्या प्रकारे त्यांचे उद्योग आता सुरू आहेत. आणि येणाऱ्या कालखंडामध्ये माझा टार्गेट आहे येणाऱ्या एक ते दोन वर्षामध्ये मॅक्झिमम अजून एक ते दोन हजार लोक उद्योजक म्हणून उभा करायचे. आणि त्याच्यामध्ये आम्ही फक्त मार्गदर्शन करण्याचं काम करतो, योजनांच्या संदर्भामध्ये सखोल माहिती त्यांना द्यायचा प्रयत्न करतो आणि ते स्वतः त्याच्या माध्यमातून कागदपत्र निर्माण करून त्यांचा उद्योग उभा करण्यासाठी प्रयत्न करतो आणि आम्ही आमच्या पद्धतीने त्यांना जी आवश्यकता लागणारी जी गोष्ट आहे त्यासाठी आम्ही मदत करतो.
तर तरुण उद्योग तरुण उद्योजकांना आजही आर्थिक खूप सारे प्रश्न आहेत, त्याबद्दल आपण काय मार्ग मार्गदर्शन कराल?
मुळात मुळात उद्योगाच्या संदर्भामध्ये असे सेमिनार्स होत नाहीत, हा सगळ्यात मोठी शोकांतिका आहे.
उद्योग निर्माण करण्याच्या पूर्वी.
आणि उद्योगांच्या संदर्भामध्ये शासनाकडून असे उप उपक्रम राबवला पाहिजे. शासनाच्या ज्या ज्या जे जे विभाग आहेत किंवा ज्या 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 विभागाच्या मार्फत असे योजना राबवल्या जातात त्या त्या अधिकाऱ्यांना असं काम दिलं पाहिजे की त्यांनी प्रत्येक महिन्यातून एकदा तरी अशा शिबिराचं आयोजन केलं पाहिजे त्यांच्या डिपार्टमेंटकडून आणि लोकांना.